पेटवलेली आहे. आम्ही करत आहोत चुलीवरचं चिकन. कोंबडा कापून आणलाय आता आणि इथं घेतलंय हे चिकन आणि इथं घेतलंय तिखट, हळद, मीठ आणि कांदा घेतलाय फोडणी टाकायला. आता इथं चुलीवर गॅ पातेलं ठेवलंय, त्याच्यात टाकत आहेत तेल. सासूबाई इथं तेल टाकतायत. आता चांगलं हे झालंय, भांडं तापलंय पातेलं चांगलं गुल चुलीवर. तर परवा दिवशी आता मासे झाले, आता चाललंय चिकन, कोंबडा कोंबडा. या तुम्ही पण सगळेजण खायला, पण आधी त्याच्या आधी रेसिपी बघा आमच्या सासूबाईंची, कसं कसं करतात बघूया.
तेल काढले तेल काढले.
हं, तेल कडलंय आता, म्हणजे तेल तापलंय, त्यात टाकलाय कांदा. आता फोडणीला, हां फोडणीला कांदा टाकलाय. आता तो कांदा हलवणार आहेत हळूहळू. आता खूपच ऊन आहे आणि आम्ही आता उन्हातच करतोय, त्यामुळं खूप गरम होतंय. आणि चूल पण खूप चांगली पेटलेली आहे, त्यामुळे एकदम जोरात असं चांगलं फ्राय होतोय कांदा पहिला. ते भांडं खूपच गरम झाल्यामुळं ते तसा कलर आलाय भांड्याला, बघू शकता तुम्ही. तर चूल मस्तपैकी पेटते. इकडं ऊन बघू शकता तुम्ही केवढं आहे, दुपारचं ऊन. तर आता आम्ही इथंच बाहेर करतोय, आमची चूल बाहेरच आहे. बघू शकता इथं कांदा फ्राय होतोय. आता टाकणार त्यात हळद, हळद तिखट मीठ टाकायचंय आता त्याच्यात. हळद गेलं तिखट, तिखट चाललंय पहिला, नंतर हळद, हळद नंतर मीठ. तर बघू शकता तुम्ही आता ते पटपट चुलीवर गॅस सारखं आहे. आणि आता टाकतायत त्याच्यात चिकन. हे एक किलो चिकन आहे. देवाला, आमच्या शेतातल्या देवाला कोंबडा कापलेला होता, मग ते आता मी शेतात न करता घरीच चुलीवर करतोय. शेतात काल परवा पाऊसच चालू आहे आमच्याकडं, अक्षय तृतीयेपासून. ठसका आला, ठसका आलाय. चांगली जोरात फोडणी टाकली, चांगला तडका दिलाय, कोल्हापुरी, कोल्हापुरीचा तडका बघा. तर मस्त असं लाल भडक चिकन, बॅ बॅडगी मिरची, बेडगी मिरचीचं तिखट टाकलंय मस्त असं झणझणीत. बेडगी मिरचीचं तसं झणझणीत होत नाही, पण आम्ही दुसरं पण तिख मिरची टाकली त्यात, मिरची पावडर आहे, बघू शकता तुम्ही. तर फोडणी दिलेली आहे. आता त्याच्यावर झाकून ठेवायचंय.
त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचा.
हां, झाकून ते वाफवायचंय.
तर आता थोडा उशीर पाच मिनटं वाफवतो. आता दहा मिनटं झालेत, आता थोडंसं चिकन वाफलंय. तर आता बघू शकता तुम्ही, त्याला पाणी थोडंसं सुटलंय असं मस्त असं बघा. आता हे गरम पाणी आणलंय, गरम पाणी वाफा दिसत असतील तुम्हाला, गरम पाणी त्यात ओतणार आहे आता. आता पाणी ओतत आहेत, गरम पाणी. पाणी ओतत आहेत, झाले पाणी ओतलंय आता चिकनमध्ये. इथं संस्कृती खूप रडत आहे, तिला झोप खूप आली आहे त्यामुळं ती रडतीये. आता झाकण ठेवलंय, आता शिजेल ते, शिजायला एक अर्धा तास लागेल, हळूहळू शिजेल. तोपर्यंत आता संस्कृतीला झोपवणार आहे. ती झोपली की मग मस्तपैकी स्वयंपाक करायला बरं, नाहीतर मग ती काही करून देत नाही, रडतीये. तर इथं चिकन होय का संस्कृती, तू करते का? काहीच नाहीये तुझ्या भांड्यात, काहीच नाहीये तुझ्या भांड्यात. उन्हात बसले तू, हा उन्हात बसले तू चकुली, हा खाऊ बनवते का? खाऊ बनवते तुझा तुझा, हा काय येते ते धुगट येतोय, धुगट येतोय. उठ उठ, घरात चल, घरात चल चकुली बेटा, उठ, चल उठ, चल उठ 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 उठ. इथं मस्त असं चुलीवरचा तांबडा रस्सा आता शिजत आहे. आता थोड्याच वेळात उकळी मारेल. आलंय तिथं मी आता थोडंसं अजून पाणी ओतलंय आणि आता परत झाकून ठेवणार आहे, म्हणजे उकळेल, मग नंतर भाजी करणार आम्ही. आमच्याकडे तर असं असतं, तुमच्याकडे कसं असतं कमेंट करून सांगा. भाजी वेगळी असते, आमटी वेगळी असते. काही काही ठिकाणी एकच असतं, रस्सा पातळ एकच असतं, आमच्याकडे तसं नसतं. तर आता मी झाकून ठेवलंय, तर आता बघूया थोड्या वेळात उकळायला रस्सा. बघू शकता तुम्ही आता चिकनच्या रश्श्याला उकळी मारत आहे, उकळी येत आहे. आणि आता थोड्याच वेळात ते चिकन त्यातले पीस काढून घ्यायचे आणि मग वेगळी भाजी करायची आणि परत मग मसाला टाकून परत एकदा उकळी काढायची या रश्श्याला. कसं झालंय सांगा कमेंटमध्ये. या तुम्ही पण खायला, मस्त असं तांबडा पांढरा रस्सा, पांढरा नाही तांबडा रस्सा, पांढरा करता येत नाही मला. चिकनचे मी इथं पीस काढून घेतेय आणि आता त्याची भाजी करणार आहे. बघू शकता तुम्ही पण, एक कोंबडी कापलेली आम्ही सकाळी, त्याचं चालू आहे हे आता चिकन बनवायचं मस्त चुलीवरचं. कुणा कुणाला आवडतं चुलीवरचं त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. असेच तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. आत्ता सध्या आम्ही गावाकडे आहे, गावाकडे असल्यावर हे असं आमचं चालूच असतं. आत्ता आमची यात्रा झाली काल. हा गरम आहे, भाजतंय.
भाजतंय, खूप भाजतंय. जरा बसून काढते आता, गरम आहे खूपच. चालूच आहे चूल, गॅस तरी बंद करता येतो, हे काय बंद करता येत नाही. आता आमटी फोडणी टाकायची, आमटी नाही भाजी. चे पीस काढून घेतलेत भाजी करायसाठी आणि इथं फक्त रस्सा आहे. आता हा रस्स्याचं भांडं बाजूला ठेवायचं आणि भाजी करायला घ्यायचं. चला तर आता भाजी बनवूया. हे पातेलं मी बाजूला ठेवत आहे, गरम आहे खूप, आणि हे बाजूला ठेवते, ते आता झाकून ठेवते. आणि मग आता मी करणार आहे भाजी. तर चुलीमध्ये आता जाळ घालायला पाहिजे परत. आता हे स्लो अजून जरा जाळ करते चांगला. हा आहे मसाला चिकनच्या भाजीसाठी आणि आमटीसाठी. हा एक कांदा, तिखट, मीठ, हळद घेतलंय. आता चला टाकूया, फोडणी टाकते आता भाजीला. इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हा घालते आहे मी कांदा. कांदा कांद्यासाठी तेल खूप गरम झालेलं आहे. कांदा कांदा हा टाकलाय. आता कांदा परतायचा. भांडं हलतंय थोडं. इकडे एक हारू जरा, हा इथं घे. कांदा आता हा भाजत आहे, तोपर्यंत आता टाकायचं त्याच्यात हळद. हळद टाकली, हळद नंतर तिखट, तिखट टाकायचं. आता हा मसाला टाकायचा. आता हा मसाला जाणार त्यामध्ये. जाळ जास्तच लागलाय वाटतं मसाल्यात. हे सगळं वाटण टाकलेलं आहे. आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं. हे वाटण तेलामध्ये आता परतून घ्यायचं. हो हो हो. हे असं आता ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय वाटण. असं हलवत राहायचं, नाही तर खाली लागेल. गावाकडची भांडी म्हणजे थोडी पातळ असतात, काही जाड असतात. तर आता मी पहिल्यांदाच करते, त्यामुळे भांडं झालेलं आहे आता काळं खालून, तर लागण्याची शक्यता आहे, खाली जळतं लगेच मसाला. जाळ फास्ट चालू आहे.
इथं बघा तेल सुटलेलं आहे मसाल्याला, मस्तपैकी असं तेल सुटलं इथं. आणि आता टाकायचं चिकन. तर बघू शकता तुम्ही मस्त असं तेल सुटलेलं होतं. आता टाकायचं आहे चिकन. तर चला चिकन टाकूया. तर आता आपण चिकनचे पीस टाकून घेतलेले आहेत. चिकनचे पीस हलवून घेते. खूप आम्ही दुपारचं करतोय हे. खूप गरम होतंय, खूपच गरम. बाहेर ऑलरेडी गरमी चालू आहे आणि संध्याकाळचा पाऊस पडतोय, त्यामुळे आम्ही हे दुपारीच करून घेतोय. आता वाजलेत साडेतीन दुपारचे. तर खूपच उन्हाच्या झळा आणि या चुलीच्या झळा बसतायत, अंगाला चटके, पायाला चटके बसतायत. पण हाऊस खायची मात्र, खाऊस हाऊस खायची आहे चुलीवरचं. चुलीवरचं इकडं काय बाहेर शहरात काय भेटत नाही, गावाकडे चुलीवरचं घरचं आणि हॉटेलमधलं पण नाही, घरचं असं चुलीवरचं चिकन. बघू शकता इथं तुम्ही मस्तपैकी चिकनची भाजी पण झाली आहे. आता अजून एकदा रस्सा मसाला टाकलाय, त्यामुळे रस्सा उकळायला ठेवायला पाहिजेत. आता उकळायला ठेवणार आहे. आता भाजी तर झाली आहे. आता भाकरी आणि भात घरात करणार आहे, कारण बाहेर तर काय करायची सोयच नाही, इतकी गरमी आहे. त्यामुळे आता बाहेर नाही करणार, चुलीवर घरातच करणार आहे. परत एकदा म वाटण टाकून मसाला आता टाकून आमटी उकळायला ठेवली. तर आता चुलीत जाळ घातला आहे परत एकदा, आणि आता उकळल्यावर घरात ठेवणार आहे. आता झालं, खूप गरम झालं आहे. आजची ही बड्डे पार्टी पण आहे माझी आणि हे पण आहे बड्डे पार्टी आणि कोंबडा पार्टी पण, चुलीवरचं चिकन. तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.